नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. वेदनाही शुभ संकेत असू शकते जेव्हा स्वामी आपल्याला मोठ्या यशाकडे नेण्यासाठी तयार करत असतात. स्वामी समर्थ महाराजांच्या भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वचनातून आपल्याला शाश्वत आधाराची जाणीव होते. जेव्हा जीवनात संकटे अथवा अनिश्चितता येते तेव्हा भय कमी करण्यासाठी एका परमसामर्थ्यवान शक्तीचा आधार घेणे गरजेचे असते. प्रत्येक कठीण प्रसंगात मी एकटा नाही, स्वामी समर्थ महाराज माझ्या पाठीशी आहेत हा विश्वास ठेवावा. या श्रद्धेमुळे निर्भयता निर्माण होते व मनोबल वाढते. मन शुद्ध करण्यासाठी आणि अंतःकरणात परमात्म्याचे स्मरण सतत राहण्यासाठी स्वामींचे नामस्मरण हा सर्वोत्तम मार्ग आहे. दैनंदिन काम करताना किंवा विश्रांती घेताना स्वामींचे नामस्मरण मनात जपणे मन शांती मिळविण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. चिंतामुक्त, प्रसन्न राहण्यास स्वामींचे नामस्मरण मदत करते, त्यामुळे आपले विचार सकारात्मक होतात. आपले शरीर निरोगी ठेवण्यासाठी योग्य आहार, व्यायाम व स्वच्छता पाळणे आवश्यक असते. मन शुद्ध राहण्यासाठी सत्य, अहिंसा, सेवा व साधना यांची जोड द्या. आत्मशुद्धीसाठी सत्य, चांगले विचार व स्वामींचे नामस्मरण करा. जेव्हा शरीर, मन आणि आत्मा पवित्र असतात तेव्हा जीवन अधिक समृद्ध व संतुलित होते. आपले शरीर हे आपल्याला प्रदान केलेले परमेश्वराचे अनमोल दान आहे. शरीर आपले साधन असल्याने त्याची काळजी घेणे ही आपली जबाबदारी आहे. व्यसनांपासून दूर राहणे, योग्य अन्न व योग्य जीवनशैली यांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. स्वच्छता, शिस्त व सकारात्मक दिनचर्या ठेवणे म्हणजेच शरीराचा सन्मान करणे होय. नियती आणि प्रयत्न यांचा समन्वय हे यशाचे रहस्य आहे. ईश्वराने मनुष्याला बुद्धी, शक्ती आणि संधी दिल्या आहे, त्यांचा योग्य वापर करणे आपले कर्तव्य आहे. केवळ भाग्यावर विसंबून न राहता सत्संकल्प व कठोर परिश्रमांच्या सहाय्याने प्रगती साधता येते. यशपेशावर अवलंबून न राहता सातत्याने कर्म करत राहावे. गुरु हे ज्ञानाचे स्रोत आहे, त्यांच्याकडून आपल्याला आध्यात्मिक व व्यवहार्य मार्गदर्शन मिळते. स्वामींची सेवा म्हणजे केवळ देहपूजा नसून त्यांच्या शिकवणीचे मनापासून पालन करणे ही सेवा होय. तन, मन व धनाने स्वामींच्या कार्यात सहकार्य करणे हा भक्तीचा उच्च टप्पा आहे. स्वामींच्या चरणी समर्पण भाव ठेवल्याने आपल्याला आंतरिक शक्ती व प्रसन्नता प्राप्त होते. देवपूजा, प्रार्थना याबरोबरच आपण करीत असलेले प्रत्येक कर्तव्य हेही पूजेसमान आहे. जेव्हा प्रामाणिकपणे, निस्वार्थपणे व श्रद्धापूर्वक कर्म केले जाते तेव्हा ते ईश्वरभक्तीसारखेच पवित्र ठरते. कुणालाही फसवू नका, अनिष्ट मार्ग अवलंबू नका, कर्तव्य पालनात प्रामाणिक राहा.
शुद्ध हेतूने व निष्ठेने केलेले कर्म आपल्याला सत्यस्वरूपाकडे घेऊन जाते. कोणत्याही धर्माची मूलभूत शिकवण ही सत्यच असते. कधी कधी सत्य बोलणे कठीण असले तरीही त्याग व धैर्य दाखवून सत्याला चिकटून राहिले पाहिजे. फसवेपणा, असत्य बोलणे व अनैतिक कृत्ये आपल्याला मानसिक अस्वस्थता देतात. जो मनुष्य सत्याचरणी राहतो त्याला समाजात आदर व स्वतःच्या हृदयात शांती मिळते. मीपणा वाढला की सत्य लपते आणि व्यक्ती विकारांच्या आहारी जाते. ज्ञान संपादन करण्यासाठी नम्रता आवश्यक असते, कारण विनम्र मन ज्ञानाला आसुसलेले असते. यश मिळाल्यानंतरही अहंकार डोक्यात जाऊ देऊ नका, त्याने प्रगती थांबते. सदैव सर्वांचे भले व्हावे असा सामुदायिक विचार ठेवा. प्रत्येक जीव हा परमेश्वराचाच भाग असल्याने कोणाचाही तिरस्कार करू नये. सर्वांशी प्रेम, आदर व समानतेने वागले पाहिजे. प्राणी, पक्षी व निसर्गाबद्दल कृतज्ञता व संवेदनशीलता ठेवणे आवश्यक आहे. असे केल्याने अहंकार कमी होतो आणि सर्वांशी आत्मीयतेचा नाता जोडले जाते. स्वामी भक्ती सिद्धीसाठी श्रद्धा हा अनिवार्य घटक आहे. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवल्यास भीती व शंका कमी होतात. प्रसंग कठीण असला तरी मनोविश्वास ढळू देऊ नका. जेव्हा मनोविश्वास घट्ट असतो तेव्हा साधना किंवा प्रयत्न सुलभ होतात. चौऱ्याऐंशी लक्ष योनींमधून फिरून मनुष्यजन्म प्राप्त होतो असे शास्त्रात सांगितले आहे. फक्त भौतिक सुखांसाठी जीवन खर्च न करता आध्यात्मिक जाणीवा विकसित करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मोक्ष म्हणजे मनाचे व इच्छांचे पूर्ण स्वातंत्र्य. सातत्याने चांगली कर्मे, सेवा व साधनांनी जीवनाचे सार्थक करावे. इतरांना मदत करणे, समाजासाठी काही चांगले करणे हे सर्वात महान कर्तव्य आहे. केवळ देणगी देणे नव्हे, तर गरजूंची सेवा, मार्गदर्शन, शिक्षण किंवा स्नेह देणेही महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण इतरांचे भले करतो तेव्हा आपल्या मनाला समाधान व चैतन्य मिळते. स्वार्थापेक्षा परमार्थाला प्राधान्य देणे हे आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. राग, द्वेष, सूडबुद्धी हे भाव आपले मन अशांत करतात. इतरांनी आपल्या मनाविरुद्ध वागले तर त्यांना क्षमा केल्यास आपल्याला मानसिक शांती मिळते. क्षमा करणे म्हणजे कमकुवतपणा नसून हा आत्मविश्वास आणि मोठेपणाचा द्योतक आहे. स्वच्छ मन राखण्यासाठी दैनंदिन जीवनात क्षमा हे तत्व पाळणे आवश्यक आहे. जीवनात उद्याचे नियोजन गरजेचे असले तरी आजची ही क्षणिक वेळ महत्त्वाची आहे. उद्याच्या स्वप्नात गुंतून आजचे कर्तव्य विसरून जाऊ नका. काळजी, भविष्याची भीती यापेक्षा वर्तमानात सर्वोत्तम प्रयत्न करा, त्यातूनच चांगले भविष्य घडते. वर्तमानात जागरूक राहून निर्णय घेतल्यास चुकांची शक्यता कमी होते. अति महत्वाकांक्षा व अति अपेक्षा यामुळे मनावर ताण निर्माण होतो. गरजेपुरत्याच गोष्टी ठेवल्यास मन शांत राहते व आभासी गरजांचे ओझे कमी होते.
गरजेपेक्षा जास्त संचय, लोभ व इतरांना उणे लेखणे यात आनंद कमी होतो. स्वच्छ, साधे व संतुलित जीवन जगणे म्हणजे खरा आनंदाचा मूलमंत्र. आत्मविश्वास हा आपल्याला कठीण परिस्थितीत ना घाबरता उभे राहायला मदत करतो. बाह्य प्रेरणांनी आपण प्रेरित होत असलो तरी अंतर्गत प्रेरणा हवी असेल तर स्वविश्वासाची गरज असते. मी हे करू शकतो हा दृढ भाव मनात असला की अपयश देखील तात्पुरते ठरते. आत्मविश्वास डळमळीत झाला तर स्वामींचा आधार घ्या, त्यांच्या मार्गदर्शनाने पुन्हा उभे राहा. स्वामींचे ध्यान, नामजप, प्रार्थना, वाचन, भजन कीर्तन अशा साधना नियमित केल्याने मनाची शक्ती वाढते. आजे केलं की पुरे हा दृष्टिकोन ना ठेवता सातत्याने स्वामींची साधना व नामस्मरण करण्याची सवय लावा. याद्वारे मन शांती, चित्ताची एकाग्रता आणि शरीरातील सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. नियमित साधनेमुळे व्यक्तीमध्ये आध्यात्मिक दृढता निर्माण होते. भौतिक सुख आवश्यक असले तरी त्यामागे धावताना आध्यात्मिक जीवनाकडे दुर्लक्ष करू नये. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर इत्यादी विकारांचा त्याग केल्याने सहजतेने मनाची उन्नती होते. आध्यात्मिक प्रगतीमुळे आपल्याला स्थायी समाधान, मन शांती व तेज प्राप्त होते. भौतिक वस्तू कधीही अपूर्ण राहतात, तर आध्यात्मिक वाढ कायमची असते. स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण म्हणजे परमात्म्याचे उघडे दालन आहेत. त्यांचे बोल निरपेक्ष सत्याला अधिष्ठित असते. स्वामींच्या मार्गदर्शनाखाली शंका मिटवून श्रद्धेने पावले टाकल्यास यश निश्चित मिळते. स्वामींवर अविश्वास ठेवल्यास साधनाच विपरीत मार्गाला लागते, म्हणून स्वामीवचन हे सर्वोच्च सत्य मानावे. वेळोवेळी स्वामींची साक्षात अनुभूती आपल्याला त्यांच्या वचनांच्या सत्यतेची जाणीव करून देते. सदैव जास्त हवे, आणखी हवे अशा वृत्तीमुळे मनात असमाधान तयार होते. जे आहे ते स्वीकारून त्यात समाधानी राहण्याची वृत्ती अंगी बाणवावी. समाधानातून सकारात्मक विचार व कृती जन्माला येतात. ज्याला समाधान गवसते त्याला अल्पातही महान सुख मिळते. जीवनात उद्दिष्ट गाठायचे असल्यास ठाम निर्धार महत्त्वाचा आहे. अडथळे, संकटे ही प्रवासात येणारच, त्यांना योग्य प्रकारे सामोरे जाण्याची तयारी ठेवा. प्रगतीचा रस्ता कधीच सरळ नसतो, मात्र दृढनिश्चयाने अशक्य वाटणारेही साध्य करता येते. नियोजन व काटेकोर कृती केल्यास अडचणींना पुरून उरता येते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.